यवतमाळ जिल्ह्यात पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीचे तातडीने पंचनामे पूर्ण करून मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. मात्र प्रशासन जागेवर नाहीत. आर्णी तालुक्यातील 5 मंडळ अधिकारी, 6 तलाठी हे मात्र सहलीवर गेल्याचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. हा प्रकार गंभीर असून जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून संबंधितावर कारवाई करण्याच्या सूचना देऊ, अशी प्रतिक्रिया मंत्री अशोक उईके यांनी व्यक्त केली. तर पंचनामाचे सोंग सोडून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मनीष जाधव यांनी व्यक्त केली. एकीकडे अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झाले असताना दुसरीकडे शासन सेवा पंधरवडा राबवित असताना आर्णी तालुक्यातील 6 मंडळ अधिकारी आणि 5 तलाठी चक्क दक्षिण भारताच्या सहलीवर मौज मजा करीत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून कर्तव्याकडे पाठ फिरविणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांचा अहवाल आता जिल्हाधिकारी कार्यालयाने मागविला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात सेवा पंधरवाडा राबविला जात आहे. या अंतर्गत आर्णी तालुक्यातही जिवंत सातबारा मोहीम, मिशन उभारी आणि पानंद रस्ते सर्वेक्षण यासारखी अनेक महत्त्वपूर्ण कामे अपेक्षित होती. मात्र 6 मंडळ अधिकारी आणि 5 तलाठ्यांनी या सर्व कामांना बगल देत थेट दक्षिण भारताची सहल गाठली. याच काळात तालुक्यात अतिवृष्टीने 100% पिकांचे नुकसान झाले आहे. आर्णी तालुक्यातील अडाण, अरुणावती आणि पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक घरांची पडझड झाली. या पूरग्रस्तांचे तातडीने पंचनामे करून त्यांना शासकीय मदत देणे बंधनकारक असताना 13 सप्टेंबरपासून या कर्मचाऱ्यांनी कोणतेही पंचनामे केलेले नाहीत. त्यामुळे नुकसान होऊनही अनेक कुटुंबे शासकीय मदतीपासून वंचित राहिली आहे. शेतकरी आणि पूरग्रस्त संकटात असताना जबाबदार कर्मचारी सहलीवर गेल्याचे उघड होताच जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या गंभीर प्रकाराची दखल घेत जिल्हाधिकारी विकास मीना यांनी संबंधित मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांवर तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश आर्णी तहसीलदारांना दिले आहेत. त्यामुळे या कामचुकार कर्मचाऱ्यांवर आता कारवाईची टांगती तलवार आहे.
चालू खरीप हंगामामध्ये यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 2.75 लाख हेक्टरवर अतिवृष्टीने शेती आणि शेतमालाचं नुकसान झालेलं आहे. हजारो घरांची पडझड झाली, मानवहानीसह पशुहानी झाली. दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांनी होतं न होतं ते मातीत घातलं आणि आज या नैसर्गिक आपत्तीमुळे त्याला मातीत जाण्याची वेळ निर्माण झालेली आहे. एकीकडे आसमानी संकट व दुसरीकडे सुलतानी संकट. आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्हा असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात आर्णी तालुक्यामध्ये पंचनामे करण्याचे शासनाचे महसूल कर्मचारी, तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना आदेश असताना या तालुक्यातील तलाठी यांनी केरळ गाठून टुरिझममध्ये सहलीमध्ये हे व्यस्त आहेत. यावरून यांना शेतकऱ्यांची किती आस्था आहे. ह्या अशा असंवेदनशील व अनास्था बाळगणाऱ्या, कर्तव्यात कामचुकारपणा व कसूर करणाऱ्या या तलाठीवर तात्काळ राज्य शासनाने या सर्व तलाठ्यांवर कारवाई करून यांना बडतर्फ करावं. अशा या कामचुकार कर्मचाऱ्यांमुळे शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आलेली आहे. त्यांना वेळेवर मदत मिळत नाही, त्यांना वेठीस धरण्याचं काम या महसूल कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. मी राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ हे पंचनाम्याचे सोंग आटोपून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी मी एक शेतकरी म्हणून, एक शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून करतो.
अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती पाहता शेतकरी केंद्रबिंदू समजून शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान याचा सर्वे करणं अनिवार्य होतं. कदाचित कर्मचारी जर गैरहजर असेल, माननीय जिल्हाधिकारी महोदयाशी मी चर्चा करून संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या सर्वेच्या बाबत दुर्लक्ष केलं असेल, निवासी राहत नसेल, तर त्यांच्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयाकडे मी चौकशी करेल.